गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. आज तुमचा दोस्त थेट गावामधूनच. गावाकडची सकाळ आणि शहरातली सकाळ खूप जमीन आसमानाचा फरक आहे. गावाकडे कसं एकदम फ्रेश आणि थंड. बघा आता सकाळचं वातावरण कसं आहे गावाकडे. एवढी शांतता शहरामध्ये कुठेच मिळू शकत नाही. मग बोललो, बास झालं आता तुमचं वातावरण दाखवणं, आवरायला घ्या आता. मग काय, डायरेक्ट किचनमध्ये आलो, गरम पाणी केलं, ते गरम पाणी घेतलं आणि मी माझं सगळं आवरलं आणि शिवरायांचं दर्शन घेऊन मी घेतला शेक बनवायला. आणि कुठे जरी गेलं तरी आपला शेक काय मिस होणार नाही, कारण तो मला आवडतोच तेवढा ना. आणि डाएट सोबत तर अप टू डेट राहिलं पाहिजेत ना. मग मी शेक बनवला, तो घेतला आणि केली डायरेक्ट डेकोरेशनची तयारी चालू, कारण सगळं आज कंप्लीट झालं पाहिजे. उद्या तर आपले गणपती बाप्पा येणार आहेत. मग हा टेबल तर आपण बनवून घेतला आहे, मग तो काढला, तो जोडला आणि हा मंडप पण आपला रेडीमेडच होता, मग तो मंडप बांधून घेतला. मग बोललो आता बाकीच्या लाईट्स वगैरे जिमवरून आल्यावरती करूयात. मग कडक कॉफी बनवली आणि मी निघालो ट्रेन करायला आणि आलो जिममध्ये. तर आज चेस्ट आणि ट्रायसेप ट्रेन करायचा होता. मग वॉर्मअप केला आणि घेतली चेस्ट ट्रेन करायला. तर आपल्या बाप्पाचं डेकोरेशन अर्धवट राहिलं होतं, त्याच्यामुळे आज लवकर जायचं होतं. मग चेस्टचे फक्त तीन व्हेरिएशन घेतले पटकन आणि घेतला मी ट्रायसेप ट्रेन करायला. ट्रायसेपचे तीन व्हेरिएशन घेतले पटकन आणि आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट. आणि मग मी आलो घरी आणि बच्चे कंपनी तर सगळे आली होती आणि ते माझ्या मागेच लागले होते की आमचा पण बॉडी शो घे, आमचा पण बॉडी शो घे. मग काय बोललो त्यांना, काढा शर्ट आणि या मैदानात. बघत असताना कसे आहेत आमचे बॉडी बिल्डर्स. आणि मग लाईट्स जोडायला घेतल्या, लाईट्स वगैरे जोडल्या मस्तपैकी आणि सगळं कंप्लीट केलं. दोस्त मंडळी, तुम्ही पण बघून घ्या आमच्या बाप्पाचं decoration कसं आहे. आता आपले बाप्पा एकदम थाटामाटामध्ये बसणार आहेत सात दिवस. तर दोस्तांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. See you tomorrow.